दिसतोय का रे कॅल्क्युलेटर? दिसतोय ना? आता मी त्यात कॅल्क्युलेट म्हणजे जसं ईव्हीएम मशीन मध्ये बटन बटणं दाबली जातात तशी मी इथे बटणं दाबून दाखवतो. आठ plus four plus seven is equal to, परत एकदा दाखवतो, आठ प्लस आठ प्लस आठ चोवीस, बरोबर आहे ना? आता मी ह्याच्यावरती आठ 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 चोवीस केला कॅल्क्युलेटर आहे. ईव्हीएम मध्ये आपण जेव्हा मते टाकतो तेव्हा ते सुद्धा कॅल्क्युलेटर प्रमाणेच आतमध्ये जातात. मग त्यांच्या नंबरिंग मध्ये फरक काय येतो हा एक आम्ही प्रश्न विचारला. दुसरं, इलेक्शन कमिशननी इलेक्शन झाल्यानंतर चार दिवसांनी पाच दिवसांनी, म्हणजे पहिला फेज कधी झाला? वीस एकवीस तारखेला, वीस तारखेला, आणि आता परवा अजून एक फेज झाला. त्याच्यानंतर आता चार पाच दिवसांनी ही टक्केवारी दिली आहे. या टक्केवारीत आणि आधी दिलेल्या टक्केवारीमध्ये फरक दिसतोय आणि तो पण तीन तीन पर्सेंटचा फरक दिसतोय. हे कसं शक्य आहे? आता जर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे तर दुसऱ्या दिवशी किंवा रात्रीच तुम्हाला पूर्ण मतदारसंघात किती मतदान झालंय कळलंच पाहिजे विधानसभा वाईज, कारण का प्रत्येकाकडे तो प्रिंट येते, किती मतदान झालं ते येतं. त्याचं ॲडिशन केलं की ह्या मतदारसंघात या मतांपैकी इतकी मतं पडली आहेत म्हणजे एवढं टक्केवारी, मतं कुठे आहेत? मतं देतच नाहीत, किती पडले मतं, फक्त टक्केवारीवर खेळतायत. मतांची जर मोजणी झाली म्हणजे त्या मशीनमध्ये मतं गेलेली आहेत तर ते मशीन सांगतं ना एवढे आकडे गेलेत, एवढे मत एवढी मतं पडली आहेत. तुम्ही एक दिवशी एक टक्केवारी सांगता, तिसऱ्या दिवशी तिसरी टक्केवारी सांगता, ही मधली दोन टक्के तीन टक्के वाढ झाली ती टक्केवारी आली कुठनं? आणि एवढे दिवस का लागतात तुम्हाला सांगायला? इलेक्शन कमिशनला असं कुठलं मोठं काम असतं?
महाराष्ट्राच्या मी लक्षात आणून देतो की हे टप्पे आहेत ना, इलेक्शनचे टप्पे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, याच्यातच घोटाळा आहे. आणि हे इलेक्शन कमिशनने हे इतका उशिरा का जाहीर केलं? आधी एक आकडा जाहीर केला, आधी एक आकडा लोकांमध्ये फिरला आणि आता नवीन आकडा फिरतोय. तेव्हा इलेक्शन कमिशननी ह्याच्याबाबत स्पष्टता द्यावी. लोकांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात प्रचंड संभ्रम आहे आणि ह्या अशा चुकांमुळेच लोकांना ईव्हीएम मशीनवर संशय येतो. जर मी कॅल्क्युलेटरवरती तुम्हाला एका मिनिटात आकडे देऊ शकतो तर मग ईव्हीएम पण कॅल्क्युलेटरच आहे ना, तुम्ही म्हणता कशी काय चुकणार? तर मग ईव्हीएम मध्ये किती मतं पडली ती संध्याकाळी बाहेर आली पडली पाहिजे. चला तुम्ही चिठ्ठ्या नाही दाखवल्या, अरे कमीत कमी मतं किती पडले हे तर संध्याकाळी सांगा. आणि असाच प्रकार घडला तर महाराष्ट्रातल्या लोकांनी सावध व्हावं, याच्या विरुद्ध काहीतरी बोलावं कोणीतरी. इलेक्शन कमिशनकडनं आम्ही एक्सप्लेनेशन मागतोय की तुम्ही ह्याच्याबाबत आम्हाला खुलासा करावा म्हणून. तुमचे काय प्रश्न असेल तर विचारा, मला तुम्हाला मफतलालमध्ये घेऊन जायचंय.
ये हिंदी में बता दीजिए. जो आरोप लगा रहे हैं आपकी इलेक्शन कमीशन की तरफ से जो डेटा दिया गया उसमें छेड़छाड़ की.
ऐसा है, ये डेटा आया है तीस तारीख, यानी कल. चुनाव हो गए दस दिन पहले, चार दिन पहले, उसी शाम को डेटा आना चाहिए ना. इलेक्ट्रॉनिक्स मशीन है ना, वो कैलकुलेटर है ना. मैंने अभी कैलकुलेटर का यहाँ इस्तेमाल करके दिखाया, two plus two plus two plus two eight ही आता है ना, नाइन नहीं आएगा और टेन नहीं आएगा. तो फिर ये चुनावी आंकड़ों में ऐसा फेरफार क्यों आता है? और वोट कितने गिरे ये शाम को वो मशीन बता देती है ना. तो सभी मशीनों का कैलकुलेशन किया तो रात तक तुमको तो कितने वोट गिरे समझ समझ में आता है. वोट और टक्केवारी दिखाओ ना, आप वोट दिखा ही नहीं रहे हो. कल बोलोगे इतना ज्यादा वोटिंग हुआ तो फिर क्या करेंगे हम? मैं पॉलिटिकल वर्कर्स को भी बोल रहा हूं कि जब तक वहां इलेक्ट्रॉनिक्स मशीन आपको बताती नहीं कि कितना वोटिंग हुआ है, उस वोटिंग के ऊपर वहां के जो रूम में बैठे हुए इलेक्शन ऑफिसर रहते हैं उनसे सिग्नेचर लो कि इतना वोटिंग हुआ है.
ये तो हम इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, निर्वाचन सदन आशो
सर, त्याच्यामध्ये मेल फिमेल असं मात्र ही आकडेवारी कालभर नोटा देखील मोठ्या प्रमाणात झाला असेल.
सगळं संशयास्पद आहे, सगळं संशयास्पद. आणि आता म्हणतील यांना पराभव, कमीत कमी महाराष्ट्रापुरतं मी बोलतो, महागाईबद्दल, बेरोजगारीबद्दल प्रचंड राग आहे, प्रचंड. शेतकऱ्यां गुजरातचा पांढरा कांदा फॉरेनला फॉरेनमध्ये करोडो रुपये मिळणार आणि आमच्या शेतकऱ्याला हजार रुपये पडला. जर फरक तुम्ही गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये करणार असाल तर आमचे शेतकरी
अशा अशा वेगवेगळ्या
गॅसचा भाव कमी झाला काय, बेरोजगारी कमी झाली का, डॉलरच्या तुलनेत रुपया खूप ताकदवान झाला का? बेरोजगारीमध्ये तर चौऱ्याऐंशी टक्क्यावर आहोत.
जो रिपोर्ट दिला आहे संविधानाला धरून आहे का ही आकडेवारी टक्केवारी?
मला हे काही कळतच नाही कसं काय, इथे डिटेलिंग तर द्या तुम्ही. ते तर पहिल्या दोन तासात यायला पाहिजे की इतकं मोठी, कारण मशीन बंद करताना टोटल मारावी लागते ना, ते कशाला करते ते काही कळत नाही. राज्याची वगैरे ठीक आहे पर्सेंटेज तुम्ही त्या जाहीर करता, मग तुम्ही पाहिजे,
इतर देशात बँड आहे मात्र भारतात
कारण का इतर देशामध्ये लोकशाहीबद्दल आणि इलेक्शन मात्र यांना मोजणी म्हणजे मला आश्चर्य वाटतं, सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च सन्मान करून मी प्रश्न एकच विचारू शकतो की तुम्हाला या उन्हातानामध्ये पाच टप्प्यात सात टप्प्यात निवडणुका चालतात आणि मतदानाला मत मतमोजणीला पाच दिवस लागले तर तुम्हाला त्रास होतोय. नाही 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 बरोबर नाही. का बरोबर नाही? माझं मत कोणाला गेलं, जर चिठ्ठीतनं तुम्ही माझं मत सरकवलंय तर ते कोणाला गेलं मला कळलं पाहिजे ना. ती चिठ्ठी माझ्या हातात तर असली पाहिजे.
निवडणूक आयोगावरती कुठेतरी दबाव आहे का? अशा गोष्टी तुम्ही समोर आणताय, स्पष्टीकरण आता
निवडणूक निवडणूक आयोग निवडणूक आयोग ही कठपुतली आहे. निवडणूक आयोगाची नेमणूक करताना त्याच्यात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते, निवडीमध्ये अडचण येऊ शकेल म्हणून तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींना म्हणजे चंद्रचूड साहेबांना, his lordship चंद्रचूडांना तुम्ही त्याच्यातनं बाजूला केलं. त्याच्यासाठी तुम्ही लोकसभेमध्ये कायदा आणला की दोन मिनिस्टर्स, टॉपचे मिनिस्टर्स आणि विरोधी पक्षनेता हे तिघ सदस्य असतील. आता दोन मिनिस्टर जर सत्ताधारी पक्षाचे असतील आणि हा विरोधी पक्षाचा नेता कितीही बोंबलला तर त्याचा ऐकतो कोण?
सर, आज एक मे आहे, कामगार दिन, हुतात्मा दिन, कसं बघतात महा हुतात्मा दिन आज?
नाही, असं आहे की एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मिळालेला महाराष्ट्र हा महाराष्ट्र कोणी आम्हाला हातात आणून दिलेला नाही. महाराष्ट्राची मराठी माणसं लढली, झगडली, युद्ध केलं. सी डी देशमुखांसारख्या एका मोठ्या राजनेत्याने आपला राजीनामा फेकला. त्याच्यामुळे हा महाराष्ट्र हा त्यावेळेस पोवाड्यांनी गाजला. शाहीर अमर शेख, शाहीर साबळे हे सगळे रस्त्यावर उतरले. डफावरती अख्खी मुंबई पेटवली आणि इथल्या कामगारांनी, इथल्या शोषितांनी, इथल्या इथला जो वंचित होता त्यांनी आणि खा खास करून कामगारांचं योगदान फार महत्वाचं आहे. आणि महाराष्ट्राचा सुवर्ण कलश अखेर यशवंतराव चव्हाण मुंबईला घेऊन गेले. त्याच महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्रासमोर महाराष्ट्र कधीही दिल्लीसमोर झुकला नाही, वाकला नाही. आणि ही परंपरा शिवाजी महाराजांपासून चालत आलेली आहे. पण आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र दिल्लीपुढे झुकतोय, ज्या पद्धतीने आपल्याकडनं आपले उद्योग काढले घेऊन जात आहेत, ज्या पद्धतीने जे हेड ऑफिसेस मुंबईत होते, इंडियन फायनान्शियल सेंटर हा मुंबईत होता, तो काढून गुजरातला नेला. गुजरातची भरभराट करण्यासाठी महाराष्ट्राच्या नरडीचा घोट घेणार असतील तर मराठी माणूस कसा सहन करेल?
येणाऱ्या काळात लाल किल्ल्यावरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल, कशावेळी तयारी असणार आहे?
नाही, महाविकास आघाडी नाही, इंडिया अलायन्स आहे, आम्ही सगळे त्याचे पार्टनर आहोत.
साहेब.
असं आहे की आम्ही बोलतो आहोत त्याच्यासाठी की या देशातली देशातलं संविधान वाचलं पाहिजे, या देशातली संसदीय लोकशाही वाचली पाहिजे. लोकशाही, या देशातली संसदीय लोकशाही, ही संसदीय लोकशाही कशासाठी? तर ह्या देशामध्ये विविधता आहे.
मणिपूरमधली समस्या महाराष्ट्रातल्या खासदारांना नाही समजणार, केरळातली समस्या काश्मीरमधल्या माणसाला नाही समजणार, सुंदरबनमध्ये राहणारी समस्या गीरमध्ये राहणाऱ्या माणसाला नाही समजणार. आणि म्हणून प्रत्येक विभागाचं एक वेगळं कल्चर आहे, संस्कृती आहे, त्याचं एक वेगळं जीवनमान आहे, त्याची जगण्याची पद्धती वेगळी आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ही विविधता असलेल्या देशामध्ये संसदीय लोकशाहीच टिकेल आणि संसदीय लोकशाहीमुळे लोकांना न्याय मिळेल हे मनात ठेवून संसदीय लोकशाही आली. प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ डेमोक्रेसी का नाही आली? टू पार्टी डेमोक्रेसी का नाही आली? तर इथे विविधता आहे, इथे विचार विचारांमध्ये विविधता आहे, भाषेमध्ये विविधता आहे, जगण्याच्या पद्धतीमध्ये विविधता आहे. या सगळ्या लोकसभेमध्ये तुम्हाला दिसतंय. आणि म्हणून इथे संसदीय लोकशाहीच पाहिजे, ती टिकली पाहिजे. त्याच्यावर आघात होत आहेत, संसदेच्या एकंदर पद्धतीवरती आघात होत आहेत, संसदेचं दिवसेंदिवस महत्व कमी केलं जात आहे. हे सगळं महाराष्ट्रा देशासाठी चांगलं नाही आहे.
तर अजित दादा म्हणतात की एक एक काळी म्हणजे मी शरद पवारांना दैवत मानत होतो, याचा अर्थ काय की आता देव मानत नाही का?
अजित पवार
तुम्ही नेहमीच विठ्ठलाचं गुणगान केलंय की माझा विठ्ठल.
ते म्हणतात की अगोदर मी दैवत मानायचो, मात्र आता वेगळा मार्ग स्वीकारलाय मी.
त्यांनी त्यांचा मार्ग स्वीकारलाय, ते त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. आणि मी हे म्हणतो, मी शरद पवार हा माझा बाप आहे म्हणतो, मी त्यांना देव कधीच नाही म्हणत. कोणालाही देवत्व देऊ नका. एक गाणं आहे ना, दे जाते भगवान को धोका, इंसान को क्या छोड़ेंगे, कसम वादे प्यार वफा का, नाते है ना तो. नुसती नाती नावापुरती असतात हो. जे देवाला धोका देवा द्यायला सोडत नाहीत ते माणसाचं काय आले? अशी पुराण्या जमान्यात लिहून ठेवलेली गाणी गाणी अशी पटकन आठवली पाहिजे.
महाराष्ट्र दिन पवारांना मानणारा एक वेगळाच वर्ग आहे, त्यामुळे पुरोगामीसाठी अनेक वेळा पवारांनी अनेक कामं केलेली आहेत, केंद्रात देखील महाराष्ट्रात देखील.
पवारांचं महाराष्ट्राला योगदान हे अविस्मरणीय. त्यांच्या जवळपास एकही नेता पोहोचू शकत नाही. यांनी याची कबुली खुद्द जिवंत असताना गोपीनाथ मुंडेंनी दिलेली आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडा मुंडे हे एकच नेते होते जे शरद पवारांच्या जवळपास होते जनमानसाचं नेतृत्व करताना. ते म्हणतात की शरद पवारांसारखा नेता नाही, बाकीच्यांचा तुम्ही विचार पण घेत नाही.
सध्या ते उपमुख्यमंत्री, त्यांना काय वाटतं, एकंदरीत मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न होते का त्यांचे अजितदादांचे?
नाही, त्यांची स्वप्न काय होती मी कधी ऐकली नाही, पाहिली नाही आणि त्यांच्या एवढाही जवळ नव्हतं की ते कानात माझं माझ्या सांगतील की माझं स्वप्न हे होतं.
सर, प्रधानमंत्री महाराष्ट्र में सभा करते हुए कह रहे थे कि विरोधी दल लगातार आरोप लगा रहे हैं हम पर कि हम संविधान को बदलना चाहते हैं, लेकिन हम संविधान को बदलना नहीं चाहते, हमारे जो प्रोपेगेंडा उसको झूठ फैलाया जा रहा है इंडिया अलायंस की तरफ से।
देखो, ऐसा है कि तुम्हारे दस दस उम्मीदवार डंके के चोट पे बोलते हैं कि हमको चार सौ पार करो, हम संविधान बदल देंगे. उनको चुनाव से हटाओ. हम नहीं बोले ना, ये तो दरवाजा आपने खोला, तब हमको भय लगने लगा. जब आपने चार सौ पार का नारा दिया और उसके ऊपर आपके खासदार बोलने लगे कि चार सौ पार देंगे तो हमको संविधान बदलने को मिलेगा, ये हम नहीं बोले ना, ये तुम्हारे ही लोग बोल रहे थे, अपने मुंह से बोल रहे. अनंत कुमार हेगड़े ने पहली बार कहा था, उसके खिलाफ आज कुछ आज भी कुछ एक्शन नहीं हुई है. वो बाद में पहली पहली एक औरत ने कुछ बोला था महाराष्ट्र में, मुंडे था अपने, क्या उसका नाम, पंकजा मुंडे ने बोला था. हम तो नहीं बोल रहे थे, तुम्हारे लोग बोल रहे थे संविधान बदल देंगे.
सर, संविधान बदलाच्या अनुषंगाने आता अमित शहानी सुद्धा एक स्टेटमेंट केलं की एस सी आणि एन टीचं आरक्षण असंवैधानिक आहे आणि त्याचबरोबर आम्ही एन टी आणि ओबीसीचं आरक्षण संपवणार.
नाही नाही ते मला त्या व्हिडिओबद्दल साशंकता आहे, पण एकंदरीत त्यांच्या मनात ते आहेच ना. मुसलमानांचं रिझर्वेशन काढून झालं, काढून टाकू. मुसलमानांना रिझर्वेशनच नाही आहे, काढून काय टाकणार तुम्ही?
काढून कसं काय?
जर पायाखालची जमीन सरकू लागली आहे, आता आधार एकच, निवडणूक आयोग, नंतर मतदान केंद्र आणि नंतर मतदानाच्या मशीन्स, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. पाच सात टप्प्यात देशामध्ये इलेक्शन चालतं आणि मतमोजणी करण्यासाठी दोन दिवस लागले तर फारच उशीर होईल असं म्हणायचं, ह्याला लॉजिकली किती अर्थ आहे हे लोकांनी विचार करा.
पण ठाण्यात नरेश म्हस्के यांच्या नावाची घोषणा केलेली आहे, त्यामुळे राजन विचारे वर्सेस निष्ठा आणि गद्दार असा प्रचार जो सुरू झालेला आहे.
All the best, all the best.
Sir, पूर्व प्रधानमंत्री के पोते प्रज्वल रेवन्ना पे जो है सेक्स स्कैंडल का जो मामला दर्ज हुआ है।
मैं महाराष्ट्र में बैठा हूं, मुझे कर्नाटक का सवाल क्यों पूछ रहे?
सर, ठाणे लोकसभेसाठी नरेश म्हस्के यांचं नाव जाहीर झालेलं आहे.
ऑल the best म्हटलं ना.
भाजपने देखील दावा केला होता, मात्र कुठेतरी काल बैठक झाली होती. म्हात्रे असतील ते देखील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आले होते. सरनाईक, रवींद्र फाटक, मस्के यांची खूप चर्चा होती.
अहो त्यांच्या त्यांच्या घरात काय झालं, कोण जेवलं, पापलेट जेवलं, कोळंबी जेवलं, वरणभात जेवलं, तूप टाकलं, माझा काय संबंध आहे? राजन विचाराच्या एकशे चाळीस मिटिंग होऊन गेल्या आहेत विविध समाजामध्ये, विविध भागांमध्ये. आज एक तारीख आहे, अजून सतरा दिवस राहिलेत फक्त.
मोदी म्हणतात खोटी शिवसेना आणि राष्ट्रवादी देखील खरी शिवसेना, खोटी शिवसेना.
एक खोटी त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही.
यामिनी जाधव, वायकर यांना तिकीट दिलंय, सुनील तटकरे सर्वांनाच आता तिकीट,
चांगलं आहे ना, चांगलं आहे,
ज्यांच्यावरती चौकशी लावली होती, ठपका ठेवला होता.
चांगलं आहे ना, चांगलं आहे. वॉशिंग मशीनने जाऊन आलेल्या सगळ्यांनाच तिकीट द्या. त्यांची इच्छा आहे हो, ते उद्या कोणालाही तिकीट देतील, आपण काय ठरवू शकतो? समोरच्या उमेदवाराला हे सोपं काम झालं.
सर, ई डी ने जिन जिन लोगों पर कार्रवाई की थी उन्होंने जो है टिकट दिया गया शिवसेना की तरफ से, यामिनी जाधव और रविंद्र वायकर हो। अमित शाह ने खुद कहा है कि जिनके ऊपर केसेस हुए थे उनकी चार्जशीट पूरी अब तक दाखिल नहीं हुई है, केस चल रहा है, हमने किसी भी तरह किसी को क्लीन चिट नहीं दिया।
अभी उन्होंने क्या किया है, वो किसको टिकट देना चाहते हैं, उसके उससे मेरे को क्या मतलब है? हमको चुनाव जीतना इतना ही मुझे मेरा मतलब है. हम चुनाव जीतने के लिए प्रयास करेंगे, वो क्या देंगे, किसको देंगे, मुझे क्या करना है?
किरीट सोमय्यांना स्टार प्रचारक बनवलं यामिनी जाधव आणि वायकरांचा.
कोणालाही बनवून आपल्याला काय करायचंय? पण हे मात्र अतिशय महत्वाचं आहे, हे तुम्ही दाखवा, पण तुमच्यासाठीच मी आणून ठेवलंय, ते तुम्ही दाखवा.
स्पष्टीकरण देतील का लवकरात लवकर जे वाटतं तुम्हाला आतापर्यंत?
छे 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 इलेक्शन कमिशन स्पष्टीकरण कशासाठी देईल? त्यांना काय घेणं देणं आहे जनतेशी? त्यांना जनतेशी काय घेणं देणं आहे? चला मी तुम्हाला दाखवतो ठाण्यात किती बोर्ड अजून उघडी आहेत. जा इथं राईटला, इथे स्वतः मुख्यमंत्र्यांचा बस स्टॉपवरती मुख्यमंत्र्यांचा मोठा फोटो लागलेला आहे. आमचे सगळ्यांचे फोटो झापले. मग निवडणूक आयोगाचे वेगळे कायदे वेगवेगळ्या पक्षांसाठी आहेत का? अजून मला माहित नाही रेमंडच्या इथल्या ऑफिसवरचे फोटो झाकलेत की नाही. खरं तर तुम्ही सतर्क राहायला पाहिजे होतं आणि तुम्ही लोकांनी कायम दिवसाच्या पहिल्याच ह्याच्यात दाखवायला होत्या, अजूनही फोटो काढलेले नाही, अजूनही फोटो काढलेले नाही.
भाजप
तुम्ही दाखवत नाही ना.
निवडणूक आयोग किती खोटं काम करतं इथे ठाण्यात दाखवतो ना मी. चला माझ्याबरोबर आत्ता गाडीत, तुम्हाला दहा ऑफिसेस दाखवतो जे मुख्य रस्त्यावर आहेत आणि अगदी सगळे बोर्ड बिल्ड व्यवस्थित झळकतायत.
मोदींचे देखील आहेत, ऐंशी कोटी लोकांना रेशन दिलं, हे असं तसे बोर्ड.
अरे ते ठीक आहे, तुम्ही रेषा आहोत. एक सांगतो, जेव्हा लोकांना तुम्हाला लाचार करायचं असतं, लोकांना म्हणजे ते असं आपण टाकतो ना आणि मग मागे चालायला लागतात, लाचार बनवून लोकांना आपल्या मुठीत ठेवायचं, हा डिक्टेटरशिपचा सर्वात मोठा गेम असतो. तुम्हाला फुकट रेशन देतील, तुम्हाला फुकट जेवण देतील आणि तुम्हाला परावलंबी बनवतील. नोकऱ्या देत आहेत का? आई वडिलांसाठी औषधे देत आहेत का? तुमच्या पगारातनं तुमच्या बायकोला काही तुम्ही चांगलं घेऊ शकता असं होतंय का? घरी बसा तुम्ही, तुम्हाला घरात जेवण मिळेल. परावलंबी भारत हे गांधीजींचं स्वप्न नव्हतं. आज आपण सगळीकडनंच मागे पडतो. पॉवर्टीमध्ये, भुकेमध्ये आपण मागे पडतोय, उत्पादनामध्ये आपण मागे पडतोय, पैशाच्या बाबतीत बाबतीत मागे पडतोय, दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत आपण जगामध्ये मागे पडतोय. आपण कसे पुढे जाणार? सगळ्या तत्वज्ञांनी हे सांगितलेलं, तुम्हाला जर लोकांना भूक आणि दहशत एकत्र करायची असेल तर तुम्ही त्या राज्यात कधीच पराभूत होऊ शकत नाही, कारण का तुम्ही ती पूर्ण जनता तुमच्यावर अवलंबून असते. त्या भारतामध्ये तेच चालू आहे. नोकरी नाही, शेतीमालाला भाव नाही, असा हात करणारी लोक जास्त झाली तर त्यांचा हात पकडला जाणार आणि पकडला की जाणार.
पण दयानंद चोरघे आता अर्ज भरणार आहे बाळ्यामामा साहेब. को कोणी मी अर्ज भरणार असं त्यांनी सांगितलंय, कोणाच्या बापाला देखील घाबरणार नाही दयानंद चोरघे. अजून धुसफूस आहे काँग्रेसला.
नाही, भर ते भरत असतील मला त्याचं काय. एमबीएचे उमेदवार बाळ्यामामा आहेत एवढं आम्हाला माहिती आहे. बाकी त्याच्यावरती.